नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर अनेक विद्यार्थ्यांची मागणी होती, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त फॉर्म येण्याची शक्यता असणारे दोन ठिकाणं, ते म्हणजे मुंबई शहर पोलीस आणि पुणे शहर पोलीस. या ठिकाणी जागा सुद्धा खूप जास्त आहेत. तर अनेक विद्यार्थ्यांची मागणी होती की या तुलनात्मक कशा पद्धतीने नेमका कोठे फॉर्म भरला पाहिजे किंवा फॉर्म भरताना नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, कुठं फायदा आहे कुठं नुकसान आहे, या सर्व गोष्टीबद्दल या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुण्याला फॉर्म भरायचा की मुंबईला भरायचा याच्यासाठी बरेचसे जे इश्यू आहेत तुमच्या मनामध्ये मनामध्ये जे अडचणी वाटतायत, मनामध्ये जे प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शंभर टक्के पुणे आणि मुंबईमध्ये ज्यांना फॉर्म भरायची इच्छा आहे त्यांना फायदा होईल. तसंच दुसरीकडे फॉर्म भरायचा आहे पण इथं पण फॉर्म भरताना नेमका कशा पद्धतीने अंदाज घेतला पाहिजे हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. सर्वात महत्वाचं म्हणजे अनेक विद्यार्थ्यांची महत्वाची अडचण सांगतो किंवा गैरसमज सांगतो. काही काही पोरं स्वतःला ओव्हर स्मार्ट समजतात आणि ओव्हर स्मार्ट समजून काय म्हणतायत की जिथं जागा कमी तिथं फॉर्म कमी येते, मग तिथंच मी फॉर्म टाकतो. अरे बाळा, तू एकटा हुशार नाही, दुनियात सगळी हुशार झालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जणच असा विचार करू शकतो. त्यामुळे असल्या गोड गैरसमजातून निघून जा. लक्षात, असला गोड गैरसमज मनामध्ये बिलकुल तुम्ही पाळायचा नाही. काय असतं बघा, एक लक्षात ठेवा, जिथं फॉर्मची संख्या, जागांची संख्या जास्त आहे तिथं फॉर्म जास्तच येणार आहेत. मुंबईला तुम्हाला माहिती आहे दरवर्षी फॉर्मची संख्या जास्तच असते, बरोबर आहे का? पण याचा अर्थ असा नाहीये की कमी फॉर्म आहेत तिथं खूपच कमी फॉर्म येणार आहेत. कॉम्पिटिशन भरपूर वाढलेलं आहे, मुलांचा अभ्यासही भरपूर वाढलेला आहे, मुलं मेहनतही भरपूर करत आहेत. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन कुठेच कमी नाही. असं नाही की फुक फुकटात काहीतरी मिळेल, फुकटात तुम्हाला वर्दी मिळेल, हा डोक्यातून काढून टाका. तुम्ही फॉर्म कुठेही भरा, तुम्हाला टफ कॉम्पिटिशनच असणार आहे, तुम्हाला हार्डवर्कच करावं लागणार आहे आणि तुम्हाला खूप चांगले मार्क्स आणि खूप चांगली मैदानी चाचणी हिला सुद्धा चांगले मार्क्स पाडावे लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. पहिला सर्वात महत्वाचा मुद्दा. आता बघा, मुंबईचा फॉर्म भरताना सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो की ग्राउंड. ग्राउंड हा पोरांचा सगळ्यात महत्वाचा इश्यू असतो की बाबा मैदानीला आम्हाला जास्तीत जास्त वेळ पाहिजे. भरती येत नाही तर कवा भरती येईल ह्याची वाट बघत बसतो आणि भरती आल्यावर म्हणतो ग्राउंडला जास्त वेळ मिळावा, असं कसं, ऐसा कसा चलेगा, असं अनेक जण करतात. मी याच्या अगोदर शंभर वेळा सांगितलं होतं, मला जेव्हा जेव्हा पोरं विचारतात की ऍड कधी येईल, अरे बाबा तुझी तयारी झाली का हे अगोदर तपास, लक्षात, हे महत्वाचं असतं. आणि नंतर मग मैदानी, मुंबईला मैदानीला जास्त वेळ मिळतो असं अनेकांचं म्हणणं आहे आणि ते बरोबर पण आहे. मुंबईला वेळ जास्त मिळतो याचा अर्थ मागच्या वर्षी एवढा जास्त वेळ मिळेल याची गॅरंटी नाही, लक्षात ठेवा. अनेक विद्यार्थी मागच्या वर्षी असं झालं होतं म्हणून या वर्षी सुद्धा असं होईल अशा प्रकारच्या डोक्यामध्ये घाण विचार डोक्यामध्ये ठेवतात आणि तयारी करतात आणि त्याच्यात त्याचं नुकसान होतं, लक्षात येतंय. त्याच्यामुळे हा मुंबईचा प्लस पॉईंट सांगतो तुम्हाला मैदानी बाबत, पुण्यापेक्षा थोडासा जास्त वेळ तर शंभर टक्के मिळेलच, याच्याबद्दल बिलकुल काही शंका नाही मनामध्ये.
लक्षात आलं? त्याच्यामुळे ज्यांना ग्राउंडलाच वेळ पाहिजे त्यांनी पुण्यापेक्षा मुंबईला प्रेफर करू शकता. लगेच गडबड करू नका. प्रत्येक मुद्द्याबद्दल मी पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्ट सांगणार आहे, मग कॉन्क्लुजन काढायचं सगळ्याचं. लक्षात आलं? हा महत्वाचा अं, अडचण ही किंवा महत्वाचा प्रॉब्लेम आहे ग्राउंड. ग्राउंडचा वेळ पुण्याला कदाचित कमी मिळेल, मुंबईला थोडासा जास्त मिळेल. माझा सुद्धा तोच अंदाज आहे, वेळ जास्त मिळेल. मग मैदानीमध्ये खूपच त्याला इंजुरी झाली कोणाला तरी, किंवा ज्याचं ग्राउंड खूप वीक आहे, आता नव्याने ग्राउंड तयारी करायला लागलाय, त्याला मुंबईला भरल्यानंतर ग्राउंडच्या बाबतीत थोडासा वेळेचा फायदा हा शंभर टक्के होऊ शकतो. त्याच्यानंतरचा महत्वाचा आहे मुलींच्या बाबतीमध्ये. आता बघा, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुली एकतर सर्वसाधारणपणे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातल्याच असतात, बरोबर आहे का? आता मी इकडे बघा, याच्या दोन्ही जाहिराती सुद्धा दाखवणार आहे, जागाबद्दल सुद्धा विश्लेषण सगळं सांगणार आहे, त्यामुळे थोडासा दम धरा, अगोदर ह्या गोष्टी समजून घ्या. मुलींच्या बाबतीमध्ये मुलींनो जर तुमचं ग्राउंड चांगलं असेल लक्षात, आणि मैदानी चांगली असेल, मी तुम्हाला म्हणणार नाही इथंच फॉर्म भरा, पण शंभर टक्के तुम्हाला सांगतो पुण्यामध्ये नोकरी करताना मुंबईपेक्षा कमी अडचणी येतात. लक्षात येते, मुलींच्या बाबतीमध्ये अडचणी कमी येतात. इथला जॉब हा पुण्यातला जॉब हा मुंबई, मी पुण्यातून व्हिडिओ घेतोय त्याच्यामुळे इथला आलं माझ्या तोंडात, पुण्यातला जॉब हा जो आहे तो मुंबईपेक्षा मुलींसाठी कधीही थोडासा फायद्याचा आहे. पगाराच्या बाबतीत नाही, पगार मुंबईला जास्त असतो पण तिथं खर्च सुद्धा जास्त असतो. लक्षात आलं? त्याच पद्धतीने अजून मुलींच्या बाबतीत पुढेही सांगणारे अनेक अडचणी, पण ही सर्वात महत्वाची, मुलींना नोकरी करायला मुंबईपेक्षा पुणे खूप म्हणजे खूपच जास्त बेटर आहे, लक्षात ठेवा. तो मुद्दा आहे मुलींच्या बाबतीमध्ये. पण जर तुम्हाला मुलींनो पुण्यामध्ये पोलीस व्हायचंय तर तुमचे ग्राउंड आणि लेखी हे दोन्हीही खूप चांगलं स्ट्रॉंग पाहिजे. मुंबईला तयारी करणाऱ्यापेक्षा तरी खूप जास्त स्ट्रॉंग पाहिजे, लक्षात ठेवा. पुण्यामध्ये यावेळी जागा सतराशे पेक्षा जास्त आहेत. पुणे हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या ड्युटीसाठी आवडतं ठिकाण आहे, कारण शिक्षणाच्या सुविधा आहेत, बाकीच्या सगळ्या सुविधा आहेत, वातावरण चांगलं आहे, गर्दी कमी आहे, पुणे मुंबईपेक्षा खर्च कमी, याच्यामुळं पुणे बऱ्याच जणांचा भर असणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मुलींना फक्त इथं ड्युटी चांगली, पण तुझा अभ्यासच नाही, ग्राउंडच नाही, तू कशाला मग इथं फॉर्म भरती, तू आपलं मुंबईलाच जा, तिकडं थोडे धक्के खा, बरोबर आहे का? लक्षात येतंय? त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. तुम्ही जर हे स्वप्न बघत असाल की मुंबईमध्ये ड्युटीचा जरा वचवच जास्त आहे, इथं ड्युटी जरा आरामात आहे, बरोबर आहे तुमचं, पण त्याच्यासाठी अभ्यासही मुलींना खूप जास्त करावा लागणार आहे. लक्षात येतंय? मुलींना तर जास्तच करावं लागेल, कारण की मुलीमध्ये हुशार हुशार मुली, माझा अंदाज आहे या वर्षी पुण्यामध्येच फॉर्म भरणार. ज्या हुशार आहेत, ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे, ज्यांची लेखी परीक्षा चांगली, त्या पुण्यामध्येच फॉर्म भरू शकतात. त्यामुळे तशा मुलींना कम्पीट करायचं, आपला अभ्यास जर कमी असेल तर त्या पद्धतीने अभ्यासाची आणि मैदानाची प्रॅक्टिसचा वेळ वाढवा, जर शांत ठिकाणी तुम्हाला नोकरी करायची इच्छा असेल तर. हा झाला मुलींच्या बाबतीमध्ये. त्याच्यानंतरचा बघा महत्वाचा अडचण अजून एक सांगतो, मी पॉईंट काढून घेतलेले आहेत. वेतन, वेतनाबाबत तर सांगितलं मगाशीच तुम्हाला, मुंबईमध्ये वेतन जास्त असतं पुण्यापेक्षा, पण खूप जास्त असतं असं नाहीये. मग पुण्यापेक्षा खर्च सुद्धा मुंबईमध्ये जास्त असतो, त्यामुळे पगार कुठे कमी जास्त हे बिलकुल मॅटर करत नाही. आणि शक्यतो तुम्ही भरती करणारे मुलं त्याचा विचारही करत नाहीत की बाबा मुंबईमध्ये पगार जास्त आहे म्हणून मला मुंबईला जायचंय, असा कोणी विचार करत नाही. मला नोकरी पाहिजे, तिथं जास्त जागा येतात म्हणून मला तिथं जायचंय, असा सगळेजण विचार करतात. त्यामुळे हा मुद्दा काही एवढा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण नाहीये, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने नोकरी, आता नोकरीच्या पद्धतीने मगाशी सांगितलं तुम्हाला, एक लक्षात ठेवा, मुंबईची नोकरी दगदगीची आहे. मुंबईमध्ये तुम्हाला नोकरी एका ठिकाणी असते, प्रवास खूप जास्त करावा लागतो, लक्षात येते ना. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये तुलनेने प्रवास कमी करावा लागतो, लक्षात, कारण मुंबईमधल्या मेन एरियामध्ये राहायचं म्हणलं की तिथला खर्च आणि आपला पगार याचा काही मेळ बसत नाही, लक्षात येतंय. त्याच्यामुळे इथं नोकरी करायला तर पुणेच चांगलं आहे. फक्त एकही पोरांनो, पुण्यामध्ये अभ्यास या वर्षी खूप तगडा ठेवावा लागणार आहे. जर तुमचा अभ्यास तगडा नसेल, तुम्हाला वाटत असेल कुठं कमी, माझं ग्राउंड जरा कमी आहे, लेखी जरा कमी आहे, तुम्ही पुण्याचा मग विचार करू नका, मुंबईला जाते बेटर राहील तुम्हाला, लक्षात येतंय. नोकरीच पाहिजे मला कसल्याही परिस्थितीमध्ये यावर्षी, मग पण माझं ग्राउंड आणि लेखी पुण्याला बसल असं नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही काय करा मग तिकडंच जा, मुंबईमध्ये जाऊ शकता. किंवा मग मी फक्त मुंबई आणि पुण्याबद्दल बोलतोय बरं का, याचा अर्थ बाकीच्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा असं नाही, भरायचे नाहीत असं नाही. इथं जागा जास्त आहेत आणि विद्यार्थ्यांचे तुमचे अनेक प्रश्न या दोन ठिकाणी फॉर्म भरण्याच्या बाबतीत आले म्हणून मी याच्याबद्दल बोलतोय. बाकीच्या ठिकाणी जर तुम्ही ठरवलेले असेल की मला इथंच फॉर्म भरायचे, तुम्ही ठाम राहा त्याच्यावर, त्याच्याबद्दल बिलकुल माझं काही मत नाहीये, लक्षात येतंय. अशा पद्धतीने नोकरीच्या बाबतीत तर पुणे आहेच, लक्षात आलं. त्याच नंतर बघा आता लेखी परीक्षा. अनेक जणांचं पहिलं गैरसमज असायचा की लेखी परीक्षेला पुण्याचा पेपर लय अवघड असतो, मग इकडला पेपर सोपा येतो, तिकडला पेपर सोपा असतो. मी याच्याबद्दल पहिलं सुद्धा बोललेलो आहे पोरांनो, तसं काही नसतं. मुंबईचं सांगतो, मुंबईचा या वर्षी आत्ताची जी पोलीस भरती झाली त्यात मुंबईचा पेपर एकदम सोपा होता आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी अवघड होता. त्याच्यामुळे असं नाही की सोपा आला म्हणजे सोपाच येईल की अवघड आला म्हणजे अवघडच येईल. अगोदर पुण्याचे दोन वर्षापूर्वीचे पेपर अवघड होते, मागच्या वर्षी मागच्याच्या मागच्या वर्षीपेक्षा तुलनेने सोपा आला होता पेपर. म्हणजे असं काही नाहीये बरं का, लक्षात ठेवा, पेपर अवघड येईल किंवा पेपर सोपा येईल. फक्त एकच आहे, पुण्यामध्ये जर फॉर्म भरायचा, पुन्हा पुन्हा सांगतोय, तर तुम्हाला मेहनत जास्त घ्यावं लागणार आहे. कारण की हुशार पोरं बऱ्यापैकी पुण्यामध्ये येणार आहेत, ज्याचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी पुण्यामध्ये येणार आहेत. आणि माझं तर म्हणणं आहे, ज्याचं ग्राउंड चांगलं आहे, ज्याचं अं, हे चांगलं आहे, मैदानी चाचणी चांगली, त्यांनी तर पुण्यामध्येच या. मुंबई आणि पुण्यामध्ये ठरवायचं असेल तर, लक्षात येतंय. त्यामुळे पेपर अवघड येऊ किंवा सोपा येऊ, कॉम्पिटिशन लेखी परीक्षेला असेल किंवा मैदानीला असेल, हे पुण्यामध्ये जास्त असणार आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. हे खरं ठरलंच असं नाही बरं का, पण मला वाटतंय तसं म्हणून तुम्हाला सांगतोय. नाहीतर पुन्हा उद्या म्हणताल की तुम्ही तर असं म्हणला होता, तिथं तर असं झालं. माझा एक अंदाज सांगतोय, लॉजिकल आहे ना, कारण जागा जास्त आहेत, पुण्याबद्दल अट्रॅक्शन पोरांचं जास्त आहे, लक्षात. आणि मुलीमध्ये तर कॉम्पिटिशन जास्तच राहणार आहे पुण्यामध्ये, हे बी फिक्सच आहे, ते लक्षातच ठेवा. लक्षात. आता मेरिटच्या बाबतीमध्ये कुठं मेरिट कमी लागेल, कुठं मेरिट जास्त लागेल.
आता लक्ष घ्या, मुंबईच्या जागा पुण्यापेक्षा थोड्याशा जास्त येतात. जर सेम पेपर आला, समजा काठिण्य पातळी सारखी आली, तर साहजिकच आहे मुंबईमधलं मेरिट थोडंसं पुण्यापेक्षा कमी लागेल. माझा अंदाज, हे पण अंदाजच आहे, मेरिट मुंबईचं थोडंसं कमी लागेल पुण्यापेक्षा, कारण पेपर जर सेम आला तर. कारण मेरिटचं कसं डिपेंड असतं, जर एखाद्या ठिकाणी खूपच पेपर अवघड आला तर तिथलं मेरिट किती जागा कमी असू द्या, कमीच लागतं. लक्षात, पाठीमागं गोंदिया का कोणता तरी जिल्हा नव्हता का मागच्या वेळेस, पेपर किती अवघड झाला, बासष्ट त्रेसष्ट गुण पडलेले पोरं सुद्धा पोलीस झाले. लक्षात, असं काही हे नाहीये, लक्षात येतंय. पण मी जर समजा धरलं की मुंबईची काठिण्य पातळी आणि पुण्याची काठिण्य पातळी पेपरची दोन्हीही सारखीच आहे, तशा वेळेस मात्र मुंबईचं मेरिट कमी लागणार आहे, जागाही जास्त येतात आणि पुण्यापेक्षा जे जास्त हुशार पोरे ते शक्यतो पुण्यामध्ये भरपूर राहणार आहेत, त्यामुळे साहजिकच आहे मेरिट थोडंसं मुंबईचं कमी राहू शकतं. हा माझा वैयक्तिक एक अंदाज आहे, लक्षात येतंय. त्यामुळे मेरिटच्या बाबतीमध्ये हा एक विषय, त्याच्यानुसार तुम्ही विचार करू शकता. हा लक्षात अशा पद्धतीने आहे. आता बघा, अनेक जण फॉर्म भरतात. फॉर्म भरताना अजून एक सांगतो तुम्हाला, पुढे जागाबद्दल यायचं आपल्याला, जागेवर आधारित फॉर्म भरा. जसं की आता दोन्ही जाहिराती तिथं, ही मुंबई पोलीस शिपाईची जाहिरात दिसते तुम्हाला आणि या ठिकाणी पुण्याची जाहिरात आहे. आता जागा आहेत ह्या मुंबईच्या जागेमध्ये जर तुम्ही इतर मागास, मी उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही तुमच्या कॅटेगरीला त्याच्यात तुम्ही खेळाडू आहेत का, प्रकल्पग्रस्त आहेत का, महिला आहेत का, पुरुष आहेत, ते बघून तुम्ही त्याला किती जागा आहेत बघा. अनेक ठिकाणी काय असतं, आकडा मोठा असतो पण तुमच्या कॅटेगरीला जागा कमी असतात. काही ठिकाणी जागा एकूण जागा जास्त असतात, कमी असतात, पण तुमच्या कॅटेगरीला जागा जास्त पण असू शकतात. त्यामुळे बारकाईने त्या गोष्टी बघा. आता उदाहरण सांगतो तुम्हाला. आता बघा, इथल्या चोवीसशे एकोणसाठ जागा पुणे मुंबईच्या आहेत आणि पुण्याच्या जागा सतराशे तेहतीस आहेत एकूण जागा, म्हणजे मुंबईच्या जास्त आहेत, पण जास्त किती तर जवळपास पाचशे पेक्षाही जास्त, सव्वा पाचशे जागा मुंबईच्या जास्त येतात. पण जर तुम्ही इतर मागासवर्गीय ओबीसीच्या जागा बघितल्या तर मुंबईमध्ये चारशे सदुसष्ट येतात, मुंबईमध्ये चारशे सदुसष्ट येतात आणि इथं ओबीसीच्या बघितल्या तर पुण्यामध्ये चारशे पन्नास आहे. म्हणजे फरक कितीचा आहे, फक्त सतरा जागाचा आहे ओबीसीचा, म्हणजे जास्त फरक नाहीये. इकडे जास्त फरक आहे एकूण जागामध्ये, पण फक्त ओबीसीच्या धरल्या तर खूप मोठा फरक नाहीये. लक्षात येतंय? म्हणजे काही काही ठिकाणी जागा बघा तुम्ही, मुंबई पुण्यात जर फॉर्म भरायचा दोन्हीपैकी एक ठरवायचा असेल तो तुमच्या स्पेसिफिक कॅटेगरीच्या जागा तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये पुन्हा महिला, पुरुष, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, अपंग जे काय आहेत, अनाथ आहात, तर सगळं बघा, पोलीस पाल्य आहात, त्याच्या एकूण जागा किती येतात, अलग लक्षात हे पण बघा. आता पुण्याचं बघा किती फरक आहे, फक्त सतरा जागाचा फरक आहे, मग खूप जास्त फरक नाहीये. म्हणजे ओबीसीच्या जागा आपण म्हणू शकतो सतरा जागाचा फरक आहे फक्त एवढे मोठ्या जागांमध्ये. मुंबईचं आता सांगायचं झालं, मुंबई पोलीस पाल्य, पोलीस पाल्यला इतर मागासवर्गीयाला चौदा जागा आहेत कुठं, मुंबईला, आणि पुण्यामध्ये पोलीस पाल्याला चौदा जागा आहेत ओबीसीला. मी उदाहरण म्हणून फक्त ओबीसी सांगतो, म्हणजे जागाचा फरक तिकडं जास्त आहे, पण इथं चौदा चौदा सेमच जागा आहेत ना.
जागा तर सेम आहेत, अशा पद्धतीने आहे. फक्त एक असतं ओपनला जागा जास्त. आता अराखीव जागा इथं किती येतात? पाचशे एकोणनव्वद आहेत पुण्यामध्ये आणि या ठिकाणी किती इथं सहाशे एकोणनव्वद, म्हणजे शंभर जागाचा फरक ओपनचा आहे. आणि ओपनच्या जेवढ्या जागा जास्त तेवढे इतर कॅटेगरीचं मेरिट कमी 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 होत असतं. त्यामुळे हे पण बघा तुम्ही, आलं लक्षात, आणि हे बघून डिसिजन घ्या. कधी कधी असंही असू शकतं की पुण्यामध्ये एकूण जागा कमी येतात बाबा, पण काही काही कॅटेगरीला काही काही तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसतात, ज्या सेगमेंटमध्ये तुम्ही बसतात तिथं जागा तुमच्या चांगल्या असू शकतात. आता पोलीस पाल्लेत तुम्ही, तुम्हाला दोन्ही ठिकाणी सेमच आहे ना. तुम्ही मुंबईमध्ये जा चौदा जागा आहेत आणि पुण्यामध्ये या चौदा जागा आहेत, असं बऱ्याच ठिकाणी. आता मी सगळं सांगत बसत नाही, एवढा वेळ नाही आपल्याला, पण बऱ्याच ठिकाणी असं आहे. मुंबईला आता बघा अनुसूचित जाती प्रकल्पग्रस्ताला सोळा जागा आहेत मुंबईला. इथं किती अनुसूचित जाती प्रकल्पग्रस्ताला नऊ जागा आहेत. हा इथं फरक आहे भरपूर आहे. माजी सैनिकाला सव्वीस जागा आहेत पुण्यामध्ये आणि इथं माजी सैनिकाला अठ्ठेचाळीस जागा आहेत. फरक खूप आहे, दुप्पटच फरक आहे बघा. आता माजी सैनिकला तर दुप्पटचाच फरक आहे, म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा होऊ शकतं. जवळपास दुप्पट, पूर्ण दुप्पट नाही पण जवळपास दुप्पटच फरक आहे. म्हणजे अशा पद्धतीने जागा त्या सुद्धा बघा आणि मग डिसिजन घ्या. त्याच्यामध्ये कधी कधी चांगल्या जागा कमी जागामध्ये सुद्धा तुमच्या कॅटेगरीला चांगल्या जागा असू शकतात, असं होतं. जसं की मी ओबीसीचं तुम्हाला उदाहरण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आलं लक्षात? अजून कुठं आता मला बघायला वेळ नाही त्याचा, पण तरी पण सांगितलं तुम्हाला. हा, तर अशा पद्धतीने ह्या दोन्ही जा ऍड आहेत त्या व्यवस्थित बघा आणि मगच डिसिजन घ्या त्याच्या बाबतीमध्ये. चला, म्हणजे लक्षात येते का तुमच्या, ते जागा सुद्धा तुम्ही बघायच्या आहेत. आता फायदे तोटे मी सांगतो तुम्हाला. मुंबईमध्ये फॉर्म भरल्यानंतर ड्युटी करताना वगैरे फायदे. आता एक सांगतो तुम्ही, जे कोकणातले रहिवासी आहेत, जे कोकणातले विद्यार्थी आहेत, त्यांना पुण्यापेक्षा मुंबईच बरी वाटते. त्यांनी बिंदास पुणे आणि मुंबई या दोन्ही जर तुमचं कन्फ्युजन होत असेल तर डायरेक्ट मुंबईला भरा. त्यांना मुंबईचं अट्रॅक्शन जास्त असतं, त्यामुळे कोक आणि तिथलं वातावरण पण कोकणातलं वातावरण आणि मुंबईचं वातावरण सेमच आहे. किंवा जे मुंबईला लहानपणीपासून राहिले, त्यांचं शिक्षण झालंय, त्यांनी उलट पुण्यात यायची काही गरज नाही बिलकुल, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही ठाणे पालघरचा कोणी आहे, ठाण्याचा कोणी आहे, रायगडचा कोणी आहे, रत्नागिरीचा कोणी आहे, सिंधुदुर्गचा कोणी आहे, तर ते मुंबई त्यांना सूट होतं, कारण दमट वातावरण आहे कोकणातलं, त्यामुळे त्यांना तिथं फायदा होऊ शकतो. लक्षात आलं? मुंबईला एकही हा फायदा आहे, मुंबईला कोकणातल्या वातावरण समान आहे. पण बाकीच्या ठिकाणी विदर्भातून एखादी मुलगी येते आणि तिला मुंबईला ड्युटी करायची तर त्यांना जड जातं, पुण्यापेक्षा तुलनेने जड जातं. लक्षात, ह्या गोष्टीचा पण विचार करा. अनेक विद्यार्थी आहेत असे ड्युटी करताना नोकरी लागेपर्यंत लागली पाहिजे म्हणतात, नंतर वाट काही काही जणांचं असं आहे की बाबा मी घरी जाऊन शेती करतो पण एवढा त्रास नको, ह्या सुद्धा गोष्टी होतात. त्यामुळे त्या पण कॅल्क्युलेशनमध्ये ठेवा. मग तुम्ही म्हणता नाही मग आम्हाला तिथं मेरिट कमी लागेल मुंबईत, तुम्ही अभ्यास करा ना, तुमचं ग्राउंड चांगलं करा आणि दुसऱ्या ठिकाणी फॉर्म भरा. जेवढं तुमच्यात इच्छा आहे ना, तुमची इच्छाशक्ती ना मुंबई सोडून मला सिलेक्ट व्हायचंय, पुण्यातच व्हायचंय, तर थोडी मेहनत घ्या तुम्ही, तेवढं जास्त तिथं तुम्ही मेहनत घेणं गरजेचं आहे. आलं लक्षात? पुन्हा अजून एक सांगतो, ग्राउंडला जाताना ग्राउंडला मुंबईला एक सोबत पाच पाच हजार जणांना बोलवतात.
आणि जर त्याच्यात तुमचा नंबर शेवटचा आला तर ग्राउंडला मैदानाला तवर तुम्ही ग्राउंड येईपर्यंत फार व्याकुळ होऊन जातात. तुम्ही कितीही ग्राउंड केलेला असू द्या, तुमचं शरीरच जर थकवा आलेला अस-, आलेला असेल शरीराला तर तुम्ही ते, अ, तुम्हाला तिथं नुकसान होणार आहे. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. तिथं ग्राउंडला आणि राहायला काय असतं, नातेवाईक वगैरे असतात, नातेवाईक मुंबईमध्ये असतात, मुंबईचे असतात, पण ते पन्नास साठ किलोमीटर राहायला, चाळीस किलोमीटर, तीस किलोमीटर, तुम्हाला माहित नाही कसं जायचं कसं यायचं, भरपूर वांदे असतात. पुण्यामध्ये तसं लांब जायची गरज नाही. लक्षात, हे फायदे जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला मेहनत जास्त करायची पुण्यात जर फॉर्म भरायचा, लक्षात येतंय. हे तुम्हाला मार्क्स वाढवायचे, तुम्हाला ग्राउंड वाढवायचे, हा एक मुंबईमध्ये नुकसान आहे. लक्षात, असे मुलं जास्त आहेत, राहण्याची सोय होत नाही. पुण्यामध्ये जेवढी लवकर राहण्याची खाण्याची सोय होऊ शकते तेवढे मुंबईत राहण्या खाण्याची खूप कंडिशन अवघड होते. आणि शेवटी खाणं व्यवस्थित केलं नाही, पित्ताचा त्रास झाला, बाहेरचे वडापाव वगैरे खाल्ले, तुमची मैदानी चाचणी कमीच होणार आहे, किंवा पोट रिकामं राहिलं, पो-, मैदान ग्राउंड तुमचं तुलनेने कमीच येणार आहे, हे प्रॉब्लेम होतात. काही जणांना मुंबईचं दमट वातावरणच सूट होत नाही म्हणून ग्राउंड कमी येतं. ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा हे विचार करा. फक्त एक माझं म्हणणं आहे, फॉर्म कुठेही भरा तुम्ही, फक्त पुण्यामध्ये ड्युटी चांगली आहे, सगळ्या सुविधा चांगल्या आहेत, सगळ्या गोष्टी शंभर टक्के खऱ्या आहेत. पण तुम्ही जर पुण्यामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर मेहनत जास्त करावं लागेल, आणि मुलींना जर पुण्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मुंबईपेक्षा खूपच जास्त मेहनत करावी लागेल. तुमची मेहनतीची तयारी असेल, ग्राउंडची तयारी असेल तर तुम्ही शंभर टक्के या ठिकाणी पुण्यामध्ये सुद्धा तुमचा फॉर्म भरू शकता, यशस्वी होऊ शकता. तुम्ही जर ग्राउंड आणि लेखीच तुमची स्ट्रॉंग आहे तर मग ते कॅल्क्युलेशन नाही बघायचीच काही गरज नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी मी क्लिअर करून सांगितल्या, बरोबर आहे का? कुठं फायदा पण आहे, कुठं नाही पण आहे. पुण्यामध्ये फायदे पण आहेत, नुकसान पण आहे. मुंबईमध्ये फायदे पण आहेत, नुकसान पण आहेत. याचा सगळ्याचा सारासार विचार करा आणि मग फॉर्म कुठे भरायचा, मुंबई की पुणे, मुंबई पुणे मुंबई, याचं डिसिजन तुम्ही घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, सगळ्यात महत्त्वाचं आहे शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला रिव्हिजन करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे रिव्हिजनसाठी आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आपल्या Maharashtra Academy च्या ॲपवर सुरू केलेली. शंभर टक्के त्या ठिकाणी कमीत कमी वेळेमध्ये तुमचा पोलीस भरतीचा सगळा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. त्याच्यात मग कुठेही फॉर्म भरा, काही हरकत नाही, अशा पद्धतीने कव्हर केला जाणार आहे. त्याचबरोबर शेवटी प्रश्नांचा सुद्धा सराव असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपलं पुस्तक आहे, सर्वांना माहिती आहे, पांढरा घोडा पुस्तक. हे पांढरा घोडा पुस्तकामध्ये तुम्हाला मागच्या दोन वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या दोन वर्षाच्या प्रश्नपत्रिका, सगळ्या प्रश्नपत्रिकांचं त्याचं थोडक्यात विश्लेषण करून दिलेलं आहे, जेणेकरून तुमचा शेवटी सराव व्हावा आणि विश्लेषणाच्या माध्यमातून छोटे छोटे कन्फ्युजन आहेत तुमचे दूर व्हावेत आणि अभ्यासाला कुठंतरी परफेक्टपणा येण्यासाठी हे पुस्तक खूप फायदेशीर ठरणार आहे. बिलकुल मी सांगतो म्हणून अजिबात घ्यायचं नाही. तुम्ही आता दुकानात जा, दुकानात जाऊन बघा, तुलना करा, जर तुम्हाला योग्य वाटलं तरच घ्या, दुसऱ्यापेक्षा चांगलं वाटलं तर घ्या, याच्यापेक्षा दुसरं कोणतं चांगलं वाटलं तर बिलकुल घ्यायचं नाही, तेच घ्यायचं. फक्त माझं सांगणं काम आहे, फायदा नुकसान हे तुमचं तुम्हाला कळतं, कोणीही लहान नाहीये. लक्षात आलं? अशा पद्धतीने आणखी तुमचे काही तुम्हाला एखाद्या मनामध्ये कन्फ्युजन आहे पण ते मार्गदर्शन त्याचं हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचे प्रश्न टाका, त्या प्रश्नांचं नक्की उत्तर देऊ. आणि असेच व्हिडिओ माहितीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ स्पर्धा परीक्षेतले सर्व पाहिजे असतील तर आपलं चॅनल एकदा सबस्क्राईब करून ठेवा, फायदा होईल तुमचा शंभर टक्के. ओके, धन्यवाद.